हॅलो, नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा स्किन संदर्भातला असणार आहे. आज मी तुमच्यासोबत घरच्या घरी आपण आपल्या त्वचेची काळजी कशी घेऊ शकतो, पार्लरला एकही रुपया खर्च न करता आपण आपल्या त्वचेची काळजी घरच्या घरी कशी घेऊ शकतो, अगदी नॅचरल रेमेडीजने स्किनवर खूप जास्त ग्लो येईल. उन्हामुळे जर तुमची स्किन टॅन झाली असेल, तुम्हाला काळी वर्तुळं झालेली असेल किंवा आपण म्हणतात ना डार्क डार्क स्पॉट्स वगैरे कधी कधी असतात आपल्याला, तर ते कसे आपल्याला घरच्या घरी घालवता येईल हे मी सगळं तुमच्यासोबत आज या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. तर नॅचरल रेमेडीज ज्या आहेत त्या थोड्याशा उशिरा लेट वर्क करतात compare to market product. Market प्रोडक्टमध्ये तुम्हाला अगदी एक ॲप्लिकेशनमध्ये किंवा दोन ॲप्लिकेशनमध्ये तुमच्या चेहऱ्यावर लगेच फरक जाणवेल, पण मग ते तेवढे महागडे असतात, त्याच्यामध्ये केमिकल असतात, साईड इफेक्टची भीती असते आपल्याला. पण नॅचरल रेमेडीजचं कसं आहे, त्या लाँग टर्मपर्यंत उशिरा वर्क करतात, उशिरा थोडासा रिझल्ट दाखवतात. मे बी एक आठवडा वगैरे किंवा 15 दिवस वगैरे सलग आपल्याला वापरावी लागते, ती रेमेडी करावी लागते आणि त्याच्यानंतर हळूहळू आपल्या स्किनवर त्याचा फरक जाणवतो, पण तो फरक लाँग टर्मसाठी असतो. आणि नॅचरल रेमेडीज या कुठल्याच साईड इफेक्ट करत नाही, त्याचं काहीच इफेक्ट होत नाही, झाला तर त्याचा नेहमी फायदाच होतो आपल्याला. तर अशाच सगळ्या रेमेडी ज्या की मी अप्लाय केलेल्या आहेत, मला खूप जास्त फरक पडलेला आहे, अगदी जेन्युअल मी तुम्हाला सांगणार आहे. खूप अशा रेमेडीज आहेत घरच्या घरी केलेल्या की त्याने खूप जास्त इफेक्ट पडतोच पडतो आपल्या चेहऱ्यावर. फक्त आपण त्या थोडं पेशन्स असले पाहिजेत, त्याला थोडासा टाईम दिला पाहिजे, पण वर्क त्या 100% करतातच. तर हेच सगळं मी आज या व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक करा आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर आता इथे मी प्लेटमध्ये चंदन पावडर घेतलेली आहे. ही अल्प गुडनेसची चंदन पावडर आहे, 100% नॅचरल आहे असं तर त्याच्यावर लिहिलेलं आहे, पण आहे त्याचा सुगंध वगैरे छान आहे. मी हे मुलासाठी मागवलेली होती, कारण की त्याच्या कपाळावर ना 15 दिवस झाले मला खूप फोड्या आलेल्या दिसतात, अगदी पोळ्या अशा बारीक, आणि त्याला थोडासा गरमीचा पण त्रास आहे. त्यामुळे जर कपाळावर आपण अशी चंदन पावडर लावली ना, याचा लेप लावला ना की खूप थंडावा जाणवतो. आणि मी तुम्हाला खरं सांगते, 3 ते 4 ॲप्लिकेशनमध्येच त्याच्या चेहऱ्यावरचे आणि त्या जे कपाळावर आहे ते संपूर्ण पिंपल्स गायब झालेले आहेत, अगदी गेलेले आहेत. मी तुम्हाला दाखवले असते पण त्याला आवडत नाही व्हिडिओ करायला, त्याच्यामुळे मग मी नाही तुमच्यासोबत तिथे शेअर केलेलं नाही, तुम्हाला दाखवलं असतं. त्याचे संपूर्ण पिंपल गेलेले आहेत आणि खरोखर चंदन पावडर तेवढं वर्क करते, ती थंडावा देते. ज्याला कोणाला गरमीचा खूप जास्त त्रास असेल ना तर त्याने कपाळावर याचा लेप लावावा, खूप थंड वाटतं.
आणि फोड्या येत असतील ना तर त्या फोड्यासुद्धा निघून जातात. तर मी सुद्धा ही आठवड्यातनं एकदा वगैरे वापरते चंदन पावडर. मुलतानी माती मला सूट होत नाही म्हणून मग मी नाही वापरत, खूप ड्रायनेस जाणवतो मला मुलतानी मातीने, नाहीतर मुलतानी माती एक बेस्ट ऑप्शन आहे ऑइली स्किनसाठी. तर मी माझ्यासाठी काय करते, आता त्याच प्लेटमध्ये मी चंदन पावडरच्याच प्लेटमध्ये मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, थोडीशी कस्तुरी हळद घेतलेली आहे आणि कच्चं दूध वापरलेलं आहे. तुम्ही साधं थंड दूध देखील वापरू शकता, पण कच्चं दूध हे छान क्लिन्झिंगचं काम करतं म्हणून मग मी ते घेतलेलं आहे. शिवाय चण्याचं पीठ, बेसनाचं पीठ हे सुद्धा किती छान क्लिन्झर आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. आपला रंग उजळायला मदत करतं. उन्हाने आपल्याला जर टॅन झालेलं असेल तर तो टॅन रिमूव्ह करायला मदत करतं. हळदसुद्धा ही निर्जंतुकीकरणाचं काम करते. आपल्या म्हणजे कुठलं इन्फेक्शन झालं असेल किंवा काय असेल तर तीसुद्धा छान हळद वर्क करते. जर तुमच्याकडे कस्तुरी हळद नसेल तर तुम्ही नॅचरल घरात जी हळद वापरतो आपण ती वापरू शकता. फक्त ती घेताना फ्रेश घ्या, मसाल्यामधली रोजच्या वापरातली हळद घेऊ नका, कारण की आपण त्याच्यामध्ये मिरचीचा वगैरे चमचा वापरत असतो, त्यामुळे घेताना फ्रेश हळद घ्या. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं कच्चं दूध ॲड केलेलं आहे, गुलाब वॉटरसुद्धा थोडंसं ॲड केलं. याचा छान मिक्स असं मी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि एका ब्रशच्या मदतीने मी ह्याला छान अप्लाय करून घेते अख्ख्या पूर्ण चेहऱ्यावर. हा ब्रश मी फक्त माझ्या स्किनसाठीच वापरते, बाकी कुठेच वापरत नाही, त्याच्यामुळे मग मी ह्या ब्रशने अप्लाय करते. छान हे अप्लाय करून झाल्यानंतर याला गळ्यालासुद्धा मी अप्लाय करणार आहे, म्हणजे जिथे जिथे आपल्याला काळं काळं असं वाटतंय तर तिथे अप्लाय करायचं आहे. तुम्ही हाताला देखील करू शकता, हाताचे जे कोपरे असतात ते खूप काळे असतात तर तिथे देखील तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर 15 मिनटं ह्याला सुकून द्यायचं आहे, अजिबात बोलायचं वगैरे नाही, नाहीतर स्किन अशी खेचली जाते, त्याच्यामुळे शांत बसायचे 15 मिनटं. 15 मिनटानंतर थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे, खूप जास्त रगडायचा नाही आहे, थंड पाणी लावायचं आहे, हळूहळू हलक्या हाताने मसाज करत चेहरा छान क्लीन करून घ्यायचा आहे. चण्याचं पीठ हे टॅनिंग म्हणजे छान रंग उजळायला मदत करतं. शिवाय आपण लहान मुलांना पण जे चण्याचं पीठ आहे ते नेहमी लावत असतो, का तर त्यांची जी लव असते ती निघावी. जे चण्याचं पीठ आहे ना ते काय करतं, आपली चेहऱ्यावरचे जे केस असतात ना, आपली जी बारीक लव असते आपण म्हणतो, ते सुद्धा काढायला मदत करतं. म्हणून आपल्याला स्किनचं वॅक्सिन करण्याची सुद्धा गरज पडत नाही कधीच. मी तर कधीच करत नाही, फक्त थ्रेडिंग जे असतं तेच करते. त्याच्यामुळे जी बारीक लव असते ना ती सुद्धा चण्याचं पीठ छान तुम्ही जर आठवड्यातनं 3 वेळा चण्याचं पीठ लावलं ना तर पूर्ण तुमच्या स्किनवर जी काही केसं असतील ना चेहऱ्यावर ती सुद्धा बारीक निघून जातील आणि तुमचा रंग उजळायला मदत होईल. आता इथे बघू शकता तुम्ही एकाच ॲप्लिकेशनमध्ये किती जास्त फरक पडलाय. खूप क्लीन होतो चेहरा, अगदी जी डर्ट असते ना ती पूर्ण आणि पूर्ण निघून जाते आणि खूप जास्त क्लीन होतो चेहरा. त्यामुळे आठवड्यातनं 3 वेळा तरी हे तुम्ही कराच, आवर्जून करा, बघा तुम्हाला फरक हा 100% जाणवणार म्हणजे जाणवणारच. आणि चेहरा नंतर छान अशा मऊसूत टॉवेलने टॅप करून पुसायचा आहे.
आणि शक्यतो कसं रात्रीच आपल्याकडे भरपूर वेळ असतो, त्यामुळे रात्रीच्याच ह्या रेमेडी करा. रात्रभर छान आपण रिलॅक्स सोडतो चेहऱ्याला आणि वर्क पण करतात छान रेमेडीज ज्या रात्री आपण करतो त्या. तर साबण लावायचा नाही, फक्त नॅचरल धुवून घ्यायचं पाण्याने आणि छानसं असं एक मॉइश्चरायझर अप्लाय करायचं. मी एक रिसेंटली DIY night cream तुमच्यासोबत शेअर केली होती, तीच आता मी इथे लावणार आहे आणि मस्त झोपून जाणार आहे. आता इथे बघताय तुम्ही किती क्लीन झालं आहे. मला थोडेसे जे स्कार्स आहेत, आधी पिंपल होते तर त्याचे ते फोडल्यामुळे थोडेसे असे खड्डे पडलेले आहेत. तर इथे दाखवते एवढी छान अशी क्लीन झालेली आहे ही स्किन. जे काळं वगैरे कधी कधी आपल्याला असतं ना, काळं काळे डाग ओठांच्या बाजूला, नाकाच्या इथे वगैरे, ते सुद्धा निघायला खूप जास्त मदत होते. त्यामुळे ही रेमेडी मी सांगेन तुम्ही आठवड्यातनं 3 वेळा कराच करा. त्याच्यानंतर अजून एक रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे ॲलोवेरा. ॲलोवेरा हा बहुतेक वेळा सगळेजण आपल्या घरामध्ये ॲलोवेराचं झाड हे लावतातच लावतात. माझ्या घरातसुद्धा ॲलोवेराचं झाड आहे आणि किती छान ते ग्रोथ होते बघताय तुम्ही. त्याचे जे पानं आहेत, लीव्ज आहेत, ते किती जाडे जाडे आहेत. त्यामुळे जर ॲलोवेरा घरात असेल ना तर त्याचा पुरेपूर वापर करून घ्या. मी स्किनसाठी आणि हेअरसाठी नेहमी ॲलोवेरा वापरतच असते. आपण महागड्या महागड्या ॲलोवेराच्या क्रीम आणतो, ॲलोवेरा जेल आणतो, पण ते थोडं का होईना त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्स असतातच, नाहीतर ते टिकणार नाहीत. त्यामुळे तर मग ज्या वेळेला आपल्याकडे असा हा नॅचरल ॲलोवेरा उपलब्ध असतो तर मग त्यावेळेला काय करायचं, आता मी इथे मोठं हे पान काढून घेतलेलं आहे, कारण की मी जर रोज थोडं थोडं काढलं असतं ना तर ते पान खराब होत गेलं असतं, राहिलं नसतं, सुकून गेलं असतं कापल्यामुळे. म्हणून मी काय केलं आहे, पूर्ण काढून घेतलं एक मोठं पान, त्याचं छान धुवून घेतलेलं आहे आणि त्याचे असे मस्त वडीमध्ये त्याला कट करून घेतलेलं आहे. त्याचे साईडचे जे काटे असतात ना ते काढून घेतलेले आहेत मी. कट केल्यानंतर याला पुन्हा मी एक मधून कट करणार आहे आणि रोज सकाळी आंघोळीच्या आधी मी हा ॲलोवेरा माझ्या चेहऱ्यावर छान मसाज करून घेते. तर त्याच्या आधी हे जे ॲलोवेरा मी कापून ठेवलेले आहेत वड्यांमध्ये, ते मी फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे, कारण की आता ते काढले मी, ते जर मी जे आता एवढं तर आपण एकत्र वापरणार नाही आहोत आणि फ्रीजमध्ये ठेवल्यावर ते छान स्टोअर होईल, थंड अशा वड्या होतील त्याच्या बर्फासारख्या. आणि बर्फ आपण नेहमी चेहऱ्यावर घासतोच, तर मग ते थंड घासल्याचा सुद्धा आपल्याला बेनिफिट मिळेल. छान आपले पोर्स जे आहेत ते श्रिंक होतील. आणि ॲलोवेराचे किती फायदे आहेत सगळ्यांनाच माहिती आहे. आपण ॲलोवेरा जेल मागवण्यापेक्षा हे जर नॅचरली आपल्या घरात ॲलोवेरा उपलब्ध असेल ना तर रोज सकाळी आंघोळीच्या आधी तुमची बाकीची कामं उरकण्याच्या आधी तुम्ही जर सकाळी उठून चेहरा फक्त वॉश केला आणि हे ॲलोवेरा जेल असं थोडंसं मधून कट करायचं, त्यातलं जेल नखाने थोडंसं रिमूव्ह करून घ्यायचं, त्याला खरवडायचं म्हणजे त्याचं जेल बाहेर येतं आणि पूर्ण चेहऱ्यावर हे ॲलोवेराचं जे पान आहे ते घासायचं गळ्यावर, अगदी जिथे तुम्हाला डाग वाटतायत, टॅनिंग वाटतंय, डार्क स्पॉट्स वाटतायत ते तुम्ही घासायचं. अगदी हे न चुकता जर तुम्ही रोज केलं ना तर 7 दिवसाच्या आत तुम्हाला फरक जाणवेल. हे तुम्ही करून बघा, 7 दिवस न चुकता ॲलोवेरा जेल तुम्ही चेहऱ्याला चोळा आणि मग मला रिझल्ट सांगा. बघा तुम्हाला 7व्या दिवशी रिझल्ट हा दिसणारच. जे काही छोटे मोठे डाग असतील ते सगळे रिमूव्ह होतील.
तुमच्या जे डोळ्याखालची वर्तुळ आहेत तीसुद्धा हळूहळू कमी व्हायला मदत होते. नॅचरल रेमेडीज ह्या नेहमी वर्क करतातच, फक्त आपल्याकडे तेवढे पेशन्स हवेत आणि त्या म्हणजे म्हणतात ना, त्याचे साईड इफेक्ट काही नसतात आणि त्या लाँग टर्मसाठी आपल्यावर वर्क करतात. त्यामुळे नॅचरल रेमेडीज ह्या करत राहिल्या पाहिजेत. आता मानेवर पण बऱ्याच वेळेला ना काळं साचलेलं असतं आपल्याला, तर तिथेसुद्धा तुम्ही हे ॲलोवेरा जेल घासू शकता. आणि हे घासल्यानंतर मी काय करते, ह्याला ठेवून देते असंच, छान सुकून देते आणि अर्धा एक तास माझी सगळी कामं उरकून घेते आणि मग डायरेक्ट आंघोळीच्या टायमाला मी ह्याला वॉश करून टाकते. त्यावेळेला आपल्याला फेस वॉश करायचा असेल तर आपण करू शकतो, नाहीतर नुसतं कोमट पाण्याने जरी चेहरा वॉश केला तरी तो छान क्लीन होतो. त्याच्यानंतर आंघोळ झाल्यानंतर लगेच मी माझं जे मॉइश्चरायझर आहे, एकच मॉइश्चरायझर मी वापरते पॉन्ड्सचं आणि पॉन्ड्सची एज मेरिकल क्रीम, ती मी फक्त बाहेर जातानाच वापरते. त्याच्यामध्ये SPF आहे, त्यामुळे मला सनस्क्रीन जास्त सूट होत नाही. मी मागे पण एकदा सांगितलं होतं, त्याच्यामुळे मी घरात असली तर मी मॉइश्चरायझरच अप्लाय करते. सनस्क्रीन अप्लाय करणं गरजेचं आहे, पण मला बिलकुल कोणतंच सनस्क्रीन सूट होत नाही. मी बऱ्याच वेळेला ट्राय केलं आहे, त्यामुळे मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर अप्लाय करते. म्हणजे मग मार्केट बेस्ड प्रोडक्ट आणि घरच्या नॅचरल रेमेडीचं याचं संतुलन राखता येतं आणि माझ्या चेहऱ्याला ते सूट होतं. अगदी पहिल्यापासून मी पॉन्ड्सच्याच क्रीम वापरते, बाकी कुठलाच क्रीम मी वापरत नाही. तर आता इथे मॉइश्चरायझर अप्लाय केलेला आहे आणि मला कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर पुन्हा पॉन्ड्सचं एज मेरिकल जी येते त्याच्यामध्ये SPF आहे, तर SPFवाली मी क्रीम बाहेर जाताना वापरते. बाकी मग मी घरामध्ये फक्त पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर अप्लाय करते. बस इतकंच मी माझं मॉर्निंगचं हे रुटीन असतं. त्याच्यानंतर मग आठवड्यातनं एकदा काय करते, मस्त असं टोपामध्ये पाणी उकळायला ठेवते. गदागदा छान उकळलं ना ते, तर मला ही टोपात अशी वाफ घ्यायला आवडते. ती छान आपल्या चेहऱ्याला स्टीम बसतं, म्हणून आठवड्यातनं एकदा तरी आपण आपल्या चेहऱ्याला स्टीम दिलं पाहिजे. पोर्स सगळे ओपन होतात, पोर्समधली सगळी घाण बाहेर येते, निघून येते, नरम पडते आणि आपले black heads, white heads remove व्हायला मदत होते आणि जे काही चेहऱ्यामध्ये घाण, इम्प्युरिटीज वगैरे असतात त्या बाहेर पडतात सगळ्या. म्हणून आठवड्यातनं एकदा वाफ घेणं हे गरजेचं आहे. स्किनसुद्धा टाईट राहायला मदत होते. तुम्ही घेत नसाल तर एकदा वाफ आहे ना आठवड्यातनं 1 ते 2 वेळा नक्की घ्या आणि रात्रीची वाफ घ्यायची. बर्फ जर घासायचा असेल तर तुम्ही दिवसा घासू शकता आणि वाफ जर घ्यायची असेल ना तर ती नेहमी रात्री घ्यावी. रात्री बर्फ घासून कधीच झोपू नये, कारण की बर्फ जो आहे तो पोर्सला श्रिंक करतो आणि म्हणजे पोर्स बंद होतात रात्रीचे आपले आणि मग ती घाण बाहेर वगैरे पडत नाही आणि आपण कोणती नाईट क्रीम वगैरे लावली तर ती वरच्यावरच राहते आणि ती तेवढी वर्क करत नाही. म्हणून म्हणतात बर्फ कधी पण लावावा तर सकाळी लावावा, मेकअपच्या आधी लावावा, मेकअपचा बेस छान बसतो. तर बर्फ रात्रीचा कधीच अप्लाय करू नये. वाफ घ्यायची असेल ना तर ती रात्री घ्यावी आणि मग त्याच्यावर छानसं असं पुसून झाल्यानंतर कोणतंही मॉइश्चरायझर अप्लाय करून मग तुम्ही झोपी जाऊ शकता. ते छान रात्रभर वर्क करतं. आता मी इथे वाफ घेऊन झालेली आहे. थोडंसं असं दाब देऊन मी चेहरा छान पुसून घेते, म्हणजे जी काही घाण आहे ती निघून येते. नाकाच्या बाजूला पण आपले जे व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्स आलेले असतात ना, ते थोडेसे वाफ घेतल्यामुळे नरम पडतात आणि छान रिमूव्ह व्हायला मदत होते. घाण सगळी निघून जाते चेहऱ्यातली. पुसून घेतलेला आहे चेहरा छान मी. आणि मी जे DIY moisturiser night cream, DIY night cream तुमच्यासोबत शेअर केली होती तीच आता मी इथे अप्लाय करणार आहे आणि झोपी जाणार आहे बस.
हेच सगळं मी आठवड्यातनं 2 ते 3 वेळा जसं मला वेळ मिळेल तसं मी करत असते.
तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी एक आठवडा ह्या सगळ्या रेमेडीज ट्राय करा, फरक हा नक्कीच तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर नक्की घरच्या घरी या सगळ्या नॅचरल रेमेडीज ट्राय करा. मार्केट बेस्ड प्रोडक्ट आणि नॅचरल रेमेडीजचं जर संतुलन आपल्याला राखता आलं ना तर आपली स्किन टोन हा छान होतो आणि जास्त साईड इफेक्ट होत नाही. फक्त एकापेक्षा अधिक मार्केट बेस्ड प्रोडक्ट ट्राय करू नका, जे तुम्हाला सूट होते तेच कंटिन्यू करा आणि बघा तुमची स्किन ही खरंच खूप छान होईल. तर चला आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. आवडला तर लाईक करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक पण करा. उद्या पुन्हा भेटते असंच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.